सर्वच रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असून विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक विकास कामांची उद्घाटने झाली. उद्घाटन प्रसंगी रस्त्याच्या डागडुजी कामाची सुरुवात देखील झाली होती. आचारसंहिता लागताच सुरू असलेली कामे बंद पडली. सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये तसेच अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरता माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने खड्ड्याला फुले वाहून वाहनधारकांना गुलाब पुष्प देत खड्ड्यात बसून अनोखे गांधीगिरी आंदोलन करण्यात आले.
आम्ही सर्व शिवसैनिक, आमची एकच मागणी आहे. आज तीन तारीख आहे. आज आम्ही शांततेच्या मार्गाने नगरपालिकेचे अधिकारी आलेत, आमचे शहर प्रमुख पण आलेत. आमच्या शहर प्रमुखाच्या वतीनं आम्ही या नगरपालिकेचे पी के गायकवाड बांधकाम विभागाचे यांना आम्ही आज तीन तारखेला निवेदन देतोय. एक महिन्याच्या तीन एक दोन हजार पंचवीस पर्यंत या रस्त्याचं काम जर पूर्णत्व झालं नाही किंवा डागडुजीकरण केलं नाही, लोकांच्या सुखसोयीसाठी जर हा रस्ता सुधारित झाला नाही तर याच्या पलीकडे जाऊन शिवसेना नेहमीप्रमाणे शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.